कागल नगरपालिकेच्या करवसुली विभागाला 31 मार्चचं टार्गेट आहे. करवसुली करण्यासाठी येत्या शनिवार आणि रविवारी कर विभाग सुरू राहणार आहे. कागल नगरपालिकेनं आतापर्यंत 75% मालमत्ता कर वसूल केलाय, तर 66% पाणीपट्टी बिलाची वसुली झाली आहे.
शहरात 10,775 मिळकतधारक आहेत, तर 8,884 कुटुंबांनी पालिकेचं अधिकृतरित्या पाण्याचं कनेक्शन घेतलंय. घरफाळा आणि पाणीपट्टी हे नगरपालिकेचं मुख्य उत्पन्न आहे. चालू वर्षी कागल नगरपालिका प्रशासनानं 3,51,38,612 रुपये मालमत्ता कराचं उद्दिष्ट ठेवलंय. तसंच 1,51,10,074 रुपये पाणीपट्टीच्या माध्यमातून वसूल करण्यात येणार आहेत. त्यासाठी कागल शहरातील 6 वॉर्डमध्ये वसुली पथकं फिरत आहेत. 31 मार्चपर्यंत वसुलीचं उद्दिष्ट गाठण्यासाठी कर्मचाऱ्यांचे प्रयत्न सुरू आहेत. आतापर्यंत घरफाळा विभागानं 2,87,77,091 रुपये वसूल केलेत, तर 1,51,10,074 रुपये पाणीपट्टी वसूल झाली आहे. दोन्ही करांच्या वसुलीसाठी कागल नगरपालिका प्रशासनानं कडक धोरण अवलंबलंय. जवळपास 100 थकबाकीदारांचा पाणीपुरवठा खंडित करण्यात आलाय. आता शनिवार आणि रविवारी सुद्धा कर विभाग सुरू राहणार आहे.